कहाणी शिळासप्तमीची. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्यानं एक गाव वसवला. जवळच तळं बांधलं. काही केल्या तळ्याला पाणी लागेना. राजाने जलदेवतांची प्रार्थना केली. राजाला जलदेवता प्रसन्न झाल्या. त्या म्हणाल्या, राजा, तुझ्या सुनेचा वडील मुलगा बळी दे, म्हणजे तळ्याला पाणी लागेल. राजानं हे ऐकल्यावर राजा फार दुःखी झाला. पण त्याने मनी विचार केला, पुष्कळ लोकांच्या जीवांपेक्षा नातवाचा जीव अधिक नाही. पण ही गोष्ट घडते कशी? सून कबूल होईल कशी? मग त्याने तोड काढली. सुनेला माहेरी पाठवावी, मुलगा ठेवून घ्यावा. सासऱ्यानं आज्ञा केली. सून माहेरी गेली. इकडे राजानं चांगला दिवस पाहिला. मुलाला नाहू माखू घातलं, जेवू खाऊ घातलं, दाग दागिने अंगावर घातले आणि एका पलंगावर निजवून तो पलंग तळ्यात नेऊन ठेवला. जलदेवता प्रसन्न झाल्या. तळ्याला महापूर आला. पुढे राजाची सून माहेराहून येऊ लागली. तिने बरोबर भावाला घेतलं. मामंजींनी बांधलेलं तळं पाहायला ती आली. पाण्यानं भरलेलं तळं तिने पाहिलं. तिथे तिला श्रावण शुद्ध सप्तमीची आठवण पडली. वशाची आठवण झाली. तो वसा काय? तळ्याच्या पाळी जावं, त्याची पूजा करावी, काकडीचे पान घ्यावे, दहीभात आणि लोणचं वर घालावं, एक शिवराई सुपारी ठेवावी आणि भावाला वाण द्यावं. एक मुटकळं तळ्यात टाकावं आणि जलदेवतांची प्रार्थना करावी. जय देवी आई माते, आमचे वंशी कोणी पाण्यात बुडाले असतील तर ते आम्हास परत मिळत. ह्याप्रमाणे तळ्यात उभं राहून तिनं त्या दिवशी प्रार्थना केल्यावर बळी दिलेला मुलगा पाय ओढू लागला. पाय कोण ओढतं म्हणून ती पाहू लागली. तिचा मुलगा दृष्टीस पडला. तिने पटकन कडेवर घेतलं. आश्चर्य करू लागली. सासरी येऊ लागली. राजाला कळलं, सून आपल्या वडील मुलाला सुद्धा घेऊन येत आहे. राजाला फार आश्चर्य वाटलं. त्याने तिचे पाय धरले. तिला विचारलं, अगं मुली, तुझा मुलगा आम्ही बळी दिला तो परत कसा आला? सून म्हणाली, मी शिळा सप्तमीचा वसा केला, तळ्यात वाण दिलं, जलदेवतांची प्रार्थना केली, मूल पुढे आलं, तसं उचलून कडेवर घेतलं. राजाला फार आनंद झाला. तिजवर अधिक ममता करू लागला. जशा तिला जलदेवता प्रसन्न झाल्या तशा तुम्हा आम्हा होत. ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी.